मेंबर, मोहोळ नगरपालिकेमध्ये आपले अं, पत्नी जे आहेत त्यांचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी संतोषान सुरवशे. माझी पत्नी माजी नगराध्यक्ष सरिता उर्फ वंदना संतोष सुरवशे हे दोन हजार अठरा एकोणीसला वीसला नगराध्यक्ष म्हणून शहराचं काम केलं त्यांनी पाहिलं होतं. अतिशय पारदर्शक काम, अतिशय म, ज्याने काम पाहिलं, काम केलं, त्याचं फळ हे आम्हाला दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनमध्ये फरतड्याला सुरवशेला भेटलं. तर ह्या कामामागं, हे आणि विजयामागं मी एकटा नाही किंवा एकटं दुःख माझ्या घरचं नाही किंवा फरतडे घरातलं नाही, या प्रभागामधील सर्व जाती धर्माचे सर्व लोकांनी, माझे जवळ सवंगडी असतील, आमची टीमवर्क असेल आमच्या ग- प्रभागातील सर्वांना हे श्रेय जातं. हे श्रेय काय म, फक्त माझ्या घरच्यांना किंवा फरतीला जाणार नाही. हे विजय हा जनतेचा, प्रभाग क्रमांक पाच मधला जनतेचा विजय आहे की त्यांनी बाबांनो एक विकासमुख लोकांना अडीअडचणीला मदत करणारा नाला आणि विकासाला चालना देणाऱ्या माणसाला निवडून दिले, ह्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे माझ्या प्रभागातला लोकांचा.
मेंबर, तुम्ही इथं साडेचार वर्ष नव्हता आणि तुम्ही नुकतेच बाहेर आला आणि इलेक्शन लागलं, काय सांगाल?
हा. ह्याला तर माझ्या दृष्टीने तर हे देवी चमत्कारच म्हणायचा आणि ह्या मूळ अशा दृष्टीने पण चमत्कारच आहे. कारण कोण प्रत्येक जण म्हणत होते की बाबा ही इलेक्शन ह्या दोघांचा काय संबंध नाही, हे निवडून येणार नाही, ह्याला तिकीट देऊ नका. पूर्ण म्हणजे आमच्या पार्टीतल्या लोकांनी पण काही जणांनी विरोध केला की बाबा ह्यांना तिकीट देऊ नका, तिकीट दिलं तर ही निवडून येणार नाही ती, की ह्यांचा परिणाम प्रत्येक बाकीच्या वार्डावर पडेल. परिणाम चांगला पॉझिटिव्ह पडला, जिथं चार पाच सीट होती ते अकरा सीट आली. हा विजय म्हणजे असं अं, मी म्हणेल की बाबा ही एक देवी शक्तीच आहे. कारण साहेब दोन हजार एकवीसला एका खोट्या केसमध्ये आम्हाला अं, गुंतवलं. त्यानंतर जे इलेक्शन लागलं नाही, त्यानंतर दोन तीन सहा महिन्यानं परत दोनदा इलेक्शन लागलं, आचारसंहिता देखील झाली, सगळं प्रक्रिया चालू तरीच इलेक्शन थांबलं. ज्या टायमाला आमचा जामीन झाला, आम्ही मोहोळमध्ये आलो नव्हतो पण बाहेर आलतो, त्या टायमाला नागेशीची कृपा, हे जागृत देवस्थान आहे नागेशी. आत- मी पहिलं देवधर्म मानत नव्हतो, पण आता शंभर टक्के मला विश्वास बसलाय की ही देवी शक्ती आहे कुठं तर, हे देव आहे कुठं तर. कारण का माहित आहे साहेब, साडेचार वर्षात तीनदा इलेक्शन झालं, ज्या टायमाला आम्ही बाहेर आल्यानंतरच इलेक्शन कसं काय लागलं?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाबा तुमच्या माध्यमातून जन लोकांची जनसेवा घडावी किंवा तुमच्या हातून जनसेवा घडावी आणि तुम्ही तिथं त्या पदापाशी जाण्यासाठी हे इलेक्शन पुढे ढकललं जात असं वाटतं तुम्हाला?
हम्म. शंभर शंभर टक्के शंभर टक्के नागेशीच्या मनात होतं ही दोन पोरं व्यवस्थित आहेत, ती ह्यांनी काम केले, ह्यांनी सेवा केली लोकांची. जनतेच्या मनातून इच्छा होती की बाबा हे दोघं आल्याशिवाय मोहोळ शहराचा विकास होणार नाही, प्रभागाचा विकास होणार नाही. त्यामुळे देवाच्या मनातलं होतं, जनतेने त्याला मागणी केली ही दोघं आल्याशिवाय इलेक्शन लागू नये. त्याप्रमाणेच मग देवाने त्यांचं सगळं जनतेचं ऐकलं आणि त्यानंतर इलेक्शन लागलं. आणि त्याचं फळ ही आता तुम्हाला दिसतंय. आणि असं थोड्या थोड्या मतांना, भरपूर मतांना, प्रचंड मतांना विजय झालेला आहे.
याच्या आधी कामा सेवेच्या बाबतीत किंवा एखाद्या कुठली गा- तुम्हाला काम सांगता सांगता येईल की तुम्ही गटामध्ये किंवा प्रभागामध्ये काम केलं आहे?
साहेब, मोहोळ नगरपालिका स्थापन झाली, पहिला मोहोळमधला सिमेंट कॉन्क्रीट रस्ता माझ्या प्रभागात आहे. पहिली एच डी पाईपलाईन ही बाकी सतरा नगरसेवकाला कच म कळत नव्हतं. त्या टायमाला एच डी पी पाईपलाईन पाणी टाकी वीस लाख लिटरची बांधून पहिली एच डी पाईपलाईन माझ्या प्रभागात आहे. सिद्धार्थनगर, अण्णाभाऊ साठे नगर म्हणा, साठे गल्ली म्हणा, वाणी गल्ली म्हणा, पहिली एच डी पाईपलाईन आपल्या वार्डात आहे. आता नंतर झाले असते ना, पण पहिली पाईपलाईन आपल्या वार्डात आहे. पहिली अंडरग्राऊंड गटर पहिली जी पहिलं आहे का, पहिलं फक्त आपल्या प्रभागात झाले. अंडरग्राऊंड गटर आपल्या प्रभागात आहे. बरं, तुम्हाला सांगतो, झाडं आपल्या वार्डात आहे, बाकडं आपल्या वार्डात आहे, त्या मशानभूमी आपण सो खर्चानं बांधलेली आहे. दुसरी गोष्ट, सतरा पाणी समस्या होतं, सो खर्चानं टँकर, सो खर्चानं बोर, सतरा ते अठरा सो खर्चाचे बोर आहे, ते काही नगरपालिका माध्यमातून सर शासकीय म- योजनेतून बांधले त्या. त्यानंतर मोहोळमध्ये हायमस्ट देवाची प्रथम सुरुवात आपण केली. मोहोळ नाही, सोलापूर जिल्ह्यात असं कुठं पण जावं तुम्ही, एका प्रभागात छप्पन छप्पन हायमस्ट देव नसणार आहे. मोहोळ शहरात फक्त आमच्या प्रभागात छप्पन हायमस्ट देव आहेत. ते उजेड अजून असं नाही, अंधार नाही, सगळं उजेड आहे. आणि कुठं झाडं असतील आणि वाढलेली असतील ते आम्ही प्रत्येक गोष्टीला स्वच्छता करत होतो. पहिलं घंटागाडी आम्ही आणली, अं, कर्मचारी पगारी वाढवून दिला. त्यानंतर कर्मचारी पगार अजून वाढवले नाही ते. आता माझं पहिलं आंदोलन माझ्या दलित बांधवाच्या कर्मचाऱ्याच्या पगारी वाढ पगारवाढीसाठी असेल. भरघोस त्यांच्यावर अन्याय होतो, कारण अं, निवांत एखादं काम करणाऱ्याला पंधरा पंधरा वीस हजार पगार आहे साहेब. आता जे रिक्षा चालवते ते पंचवीस पंचवीस हजार रुपये करते. त्यांनी गटारी काढायच्या, स्वच्छता करायला त्याला नऊ नऊ दहा दहा हजार पगार. ठेकेदारांना मी जाब बसवणार आहे, ठेकेदाराला पुन्हा जमू देणार नाही मी. तिथनं पुढं ठेकेदारांनी ही हे विषय सोडून द्यायचा, पूर्ण कर्मचारी करणं, त्यांच्या पगारात भरघोस वाढ होईल. पहिलेही आंदोलन, पहिला माझा आवाज फक्त कर्मचाऱ्याच्या पगारवाढीसाठी असेल, ग- नगरपालिका कर्मचारी असेल, नाहीतर आमचे झाडू काढण्याचे कर्मचारी असेल, तर गटार काढण्याचे. पहिलं आंदोलन कर्मचाऱ्यासाठी असेल माझं.
मोहोळ शहराचं जे विजन आहे ते आणखी कुठलं भविष्यामध्ये आपली काम असतील किंवा काय अजेंडा असेल?
मोहोळ शहरात तर आता हे माननीय यशवंत माने, आमदार राजनजी मालक यांच्या आशीर्वाद, यांच्या सहकार्याने युवती तलावावर पाईपलाईनचं तर काम पूर्ण होत आलेच. त्यामुळे कोण म्हणलं मी फेटा बांधणार आहे, कोण म्हणलं मी शर्ट घालत नाही, ह्याचा काय उपयोग नाही. तुम्ही फेटा बांधा नाही तर नाही बांधा, पाणी येणार एक सहा महिन्यात. आलं लक्षात तुमच्या? तुम्ही फेटा बांधला नाही म्हणून पाणी येणार नाही का? सहा महिन्यात तुम्ही उ- उघडं फिरलं तरी काय नाही तर कसं फिरलं प- तरी, भुंगळं फिरलं तरी पण मोहोळ शहराला सहा ते सात महिन्यात पाणी येणार आहे. मग त्यात मग ड्रामा करायचं नाही, मी फेटा बांधला नाही म्हणून पाणी बांधत नाही, फेटा पाणी आलं तर फेटा बांधतो, हे असलं ड्रामा करू नका. मग मी उद्यापासून शर्टावर फिरणं बलणं फिरतो, सहा महिन्यात पाणी आणतो नाही तेव्हाच बलणं शर्ट घालतो. ह्याला काय अर्थ आहे का? पाणी येणारच आहे सहा महिन्यात.
तुम्हाला असं म्हणायला जाईल खोटा अं, श्रेय घेतला जातो किंवा
नाही नाही नाही, कसं आहे, स्त्री तर खोटं सगळेच घेते ते. फक्त ह्या मोहोळ शहरात जे बोटर मोजणारे जेवढी नगरसेवक आहेत ती श्रेय घेत नाही, ती कामाच्या माध्यमातून. आम्ही जे श्रेय घेतलंच नाही, मी केलं मी केलं आम्ही कधीच म्हणलं नाही. जनतेनं आम्हाला रिझल्ट दिला. साडेचार वर्षात आम्ही मोहोळ म्हणून नसून रिझल्ट दिला, त्याचा अर्थ काय? सगळं मोहोळ शहर ताल वाटत होतं की बाबा ही निवडून येणार नाही, ती यांना तिकीट मिळणार नाही. ती तिकीट मिळलं, निवडून आले, चांगल्या मताने निवडून आले. कशासाठी? ही जी माझी टीमवर्क आहे, जी माझी सवंगडी आहे ती आणि माझ्या प्रभागातली जनता आहे गोरगरीब, त्यांना माहीत आहे ही दोघं काय तर करणार आणि त्यांचा विश्वास मी व्यर्थ जाऊ देणार नाही. मोहोळ शहरात गाळ्या असते, रस्ता गटार बेटर तर होणार आहे. ही काय ही आता आमच्यासाठी क्षुल्लक गोष्टी आहेत. लोकांच्या हाताला काम मिळवून देणे आणि त्याच्यातनं लोकांची प्रगती करून देणे ही आमच्या हातात पुढले ध्येय. गटर बिटर होणार आहे, त्या रस्ते तर होणार आहे, लाईटची समस्या मिटणार, पण इथून पुढं युवकांच्या हाताला काम, कामाच्या माध्यमातून त्यांची प्रगती, त्यांची प्रगती हीच आमचं समाधान आहे, तेच आमचं ध्येय आहे. आता ही गटाराविषयी गटार करतो, लाईट बसवतो, नगरसेवकाचं कर्तव्य ती आहे, बरोबर आहे, पण नगरसेवकाचं कर्तव्य त्या कर्तव्य पुढे जाऊन आम्हाला कामं करायची ती एक ठसा उमटवायचा आहे आणि त्यांच्या विश्वासाला पात्र ठरायचं आहे आम्हाला.
तुमच्याविषयी जे निगेटिव्ह निगेटिव्हिटी किंवा वेगळा असं उलटा प्रचार केला, तुम्ही निवडून आला त्यामध्ये त्यांना एक ताप बसला असं तुम्हाला वाटतंय?
हम्म. नाही, जे आरोप होत आहे, जे खोटा आरोप आहे, जनतेच्या अदालतनंतर आम्हाला निर्दोषच केले. ह्याच्या इतर ह्याच्या ह्याच्यापेक्षा मोठंच वेश काय आहे माझ्या दृष्टिकोन किंवा एक सामान्य कुटुंबातल्या किंवा सामान्य जनतेला काय पाहिजे की बाबा मला जनतेने निर्दोष केले, संपला विषय इथं, ही विषय संपले जमाय.
मोहोळच्या जनतेसाठी आपण काय आव्हान कराल किंवा काय सांगाल?
मोहोळनं जो कोल दिलाय ते कोल सगळ्यांनी मान्यच केला पाहिजे. पहिली गोष्ट पहिली गोष्ट जे जनतेला वाटलं की हा योग्य आहे, हा अयोग्य आहे, ही पार्टी योग्य आहे, ही पार्टी मान्यच केलं पाहिजे. त्यामुळे आता इलेक्शन संपलं, मतभेद टीका टिप्पणी संपली विषय ना. आता फक्त मोहोळच्या विकासासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे. जे नगरसेवक आले ती वीस निवडून, नगराध्यक्ष आले ती उपनगराध्यक्ष होती, गटनेता होती, सभापती होती त्यांनी, आणि जे नगरसेवक आहेत त्यांनी बाबांनी एक दिलानं एक ह्यानं मोहोळ शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकजुटीने काम केलं पाहिजे. आपल्यातलं हे हे द्यावे पुढल्या पाच वर्षाला बघू मग कोणी कामं केली, कोणी अडथळ्या केले, हे पुढल्या पंच वर्षाला बोलू. आता काय बोलण्यात अर्थ नाही की बाबा नो त्या पार्टीने काम केलं नाही, आमच्या सवंगड्यानं काम केलं नाही, किंवा ही पार्टी पडली, त्यांनी विकास कामाला सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे. जी चुकीचं आहे तिथं सगळ्यांनी थांबवलंच पाहिजे. उगं कुठं ना तर हे करून खराब काम करून घेणार. आणि मी स्वतः किंवा माझी जी घरची आहे ती स्वतः कामावर प्रत्येक कामावर थांबून मी काम बघणार आहे की बाबा ते काम त्या कॅपॅबिलिटीज आहे का, आणि जी कामात मटेरियल वापरतात मी जे एक जाहीर सांगणार आहे, मला कोणाचं देणे घेणं नाही, त्यातनं कोण मायाचं मोत आहे म्हणजे मी सगळ्या जनतेला सांगणार आहे की बाबा त्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे. कारण मला साहेब तुम्हाला सांगतो, सिलिंग पान रोड मेन रोड या असल्या हरामखोर म्हणजे सवयीमुळं, मलिदा गँगमुळं तर हे खराब झाले. आता कोण म्हणते तुम्ही काय केलं नाही, काय केलं केलं सगळ्यांनी केलं, कोण दुसऱ्यातून रडलं नाही. तर फक्त चांगल्या क्वालिटी झाल्या पण लोकांना त्रास झाला नाही पाहिजे कामाला, एवढं माझ्या मत आहे. आणि इथून पुढे राजन मालक बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायला सक्षम आहोत.